विजय मुडशिंगीकर यांचे निधन. ज्येष्ठ छायाचित्रकार आणि चित्रपट निर्माते विजय मुडशिंगीकर, वयवर्ष 64, यांचे अलीकडेच हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले. त्यांच्या पश्चात पत्नी, मुले, जावई आणि नातवंडे असा परिवार आहे. विजय मुडशिंगीकर यांची निर्मिती असलेला ताटकणा हा चित्रपट अनेक अडचणींनंतरही देश विदेशातील फिल्म फेस्टिवलमध्ये गाजला होता. मात्र त्यांचे मोठ्या पडद्यावर प्रदर्शन होण्यापूर्वीच त्यांचे निधन झाले. वैयक्तिक आयुष्यातील संघर्षावर मात करत त्यांनी कलाक्षेत्रात आपला ठसा उमटवला होता. गंगाजल प्रकल्पाच्या माध्यमातून त्यांनी जलसंवर्धनासाठी मोठे योगदान दिले होते. Discovery of Footprints of Tathagata या ग्रंथाच्या माध्यमातून त्यांनी भगवान बुद्धांच्या विचारांचा प्रचार प्रसार केला. विजय मुडशिंगीकर यांनी जीवनभर जपलेली निष्ठा, समर्पण आणि कलेचा आदर स्फूर्तिदायी होता. त्यांच्या निधनाने त्यांची अनेक स्वप्ने आणि प्रकल्प अर्धवट राहिले असल्याची माहिती त्यांच्या सहकार्यांनी दिली. Hirkani News करिता प्रतिनिधी रघुनाथ कांबळे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.